नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भारताचे स्थान आणि विस्तार याबद्दल माहिती घेणार आहोत. या अगोदरच्या भागामध्ये आपण अक्षवृत्त आणि रेखावृत्त हे समजून घेतलेले आहे. त्याचाच फायदा आपल्याला इथे होणार आहे, कारण अक्षवृत्त आणि रेखावृत्तामुळेच भारताचे स्थान समजण्याकरिता आपल्याला मदत होईल. तर अक्षवृत्तामुळे जे की पृथ्वीच्या मधोमधून गेलेलं आहे आडवं, ज्याला विषुववृत्त विषुववृत्त असे म्हणतो, त्यामुळे पृथ्वीचे दोन भागात विभाजन झाले. हा आहे उत्तर गोलार्ध, उत्तर गोलार्ध आणि हा आहे दक्षिण गोलार्ध, दक्षिण गोलार्ध. ज्याप्रमाणे विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन भागामध्ये विभाजन झाले आहे, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध, त्याचप्रमाणे मूळ रेखावृत्तामुळे पृथ्वीचे दोन उभ्या भागामध्ये विभाजन झाले. एक आहे पूर्व गोलार्ध, पूर्व गोलार्ध आणि दुसरा आहे पश्चिम गोलार्ध, पश्चिम गोलार्ध. यावरूनच आपल्याला असे समजते की मूळ रेखावृत्तामुळे आणि विषुववृत्तामुळे पृथ्वीचे चार भागामध्ये विभाजन झालेले आहे आणि आपला देश भारत जो आहे तो आशिया खंडामध्ये आहे आणि आशिया खंड हा इथे असल्यामुळे तो उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो. आशिया खंड हा उत्तर पूर्व गोलार्धात येतो, गोलार्धमध्ये येतो, कारण विषुववृत्ताच्या वरील जो भाग आहे तो उत्तर गोलार्ध आहे, म्हणजेच हा भाग उत्तर गोलार्ध झाला आणि रेखावृत्तामुळे जे उभे दोन भाग झाले त्यामुळे हा भाग पूर्व गोलार्ध झाला, म्हणजेच उत्तर पूर्व गोलार्धात भारताचे स्थान आहे. आणि आशिया खंडाच्या दक्षिणेला, आशिया खंडाच्या आशिया खंडाच्या दक्षिणेला दक्षिणेला भारत आहे. भारत आशिया खंडाच्या दक्षिणेला भारत आहे. आता आपण भारताचे स्थान आणि विस्तार आकृतीच्या आकृतीवरून समजून घेऊ. ही फक्त समजण्याकरिता आकृती काढत आहे मी. तर ही झाली भारताची रफ आकृती. इथे श्रीलंका आणि हा आहे अंदमान निकोबार बेटे, इथे आहे लक्षद्वीप बेटे. भारताची उत्तर दक्षिण लांबी जी आहे ती आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर, तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. आणि पूर्व पश्चिम लांबी ही पूर्व पश्चिम लांबी ही आहे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. उत्तर दक्षिण लांबी आणि पूर्व पश्चिम लांबी यावरून आपल्या असे लक्षात येते की उत्तर दक्षिण उत्तर दक्षिण लांबी जास्त आहे पूर्व पश्चिम पश्चिम लांबीपेक्षा लांबीपेक्षा. तर हा आहे अति पश्चिमेकडील टोक भारताचे आणि हे आहे पूर्वेकडील टोक. तसेच इथे आहे उत्तरेकडील टोक आणि हे आहे दक्षिणेकडील. भारताच्या पश्चिमेकडील भारताचे जे पश्चिमेकडील टोक आहे ते गुजरातमधील गौरमाटा हे आहे आणि पूर्वेकडील जे आहे अरुणाचल प्रदेशमधील की बिथू किबिथू. त्याचप्रमाणे उत्तरेकडील इथे लडाखमधील डफदार दबदार हे अति उत्तरेकडील टोक आहे आणि इथे कन्याकुमारी, कन्याकुमारी हे मुख्य भूमीचे अति दक्षिणेकडील टोक आहे. जर पूर्ण भारताच्या दक्षिणेकडील टोक विचारलं, अति दक्षिणेकडील, तर इथे निकोबार, निकोबार मध्ये इंदिरा पॉइंट, इंदिरा पॉइंट हे अति दक्षिणेकडील टोक आहे. पण मुख्य भूमीचे अति दक्षिणेकडील टोक जर विचारले तर कन्याकुमारी आहे. मग इथे अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार जो की अंशांमध्ये आपण एक वेळा पाहू. हा आहे कन्याकुमारी, इथे आठ अंश चार मिनिटे, आठ अंश चार मिनिटे उत्तर. इथे उत्तर का बरं घेतलं? कारण की आपला देश उत्तर गोलार्धामध्ये आहे आणि ही उत्तरेकडील बाजू आहे, त्यामुळे आठ अंश चार मिनिटे उत्तर ते सदतीस अंश सहा मिनिटे उत्तर. इथे दोन्ही ठिकाणी उत्तर उत्तर येणार. नंतर पश्चिमेकडील गौरमाटा हे आहे अडुसष्ट अंश सात मिनिटे पूर्व, कारण की भारत हा पूर्व गोलार्धामध्ये येतो, त्यामुळे आपण इथे पूर्व घेतलेला आहे. अडुसष्ट अंश सात मिनिट पूर्व. आणि ही किबिथू जे ठिकाण आहे ते आहे सत्त्याण्णव अंश चोवीस मिनिटे पूर्व. दोन्ही ठिकाणी पूर्व घेण्याचं कारण कारण की पूर्व गोलार्धात. इथे जे अति द अति उत्तरेकडील, अति पश्चिमेकडील, अति दक्षिणेकडील जे ठिकाणे आहे इथे त्यांनाच काही पर्यायी नावं आहे, ते पण लक्षात ठेवा. इथे दबदारच्या जवळच इथे इंदिरा इंदिरा कोल हे ठिकाण आहे. इथे इंदिरा पॉइंट आहे, इथे इंदिरा कोल आहे. यामध्ये कन्फ्युजन होऊ नका ते, ते लक्षात ठेवा. कन्याकुमारीलाच इथे केप केमोरिन, केमोरिन हे सुद्धा मुख्य भूमीचे अतिदक्षिणेकडील ठिकाण आहे. जसं की या मुख्य भूमीचा आपण अक्षांश म्हणजे अक्षवृत्तीय विस्तार बघितला आठ अंश, पण हे निकोबार जे ठिकाण आहे ते आपल्या मुख्य भूमीपेक्षा थोडे खाली असल्यामुळे इथे जो विस्तार आहे तो सहा अंश पंचेचाळीस मिनिटाचा आहे, पंचेचाळीस मिनिट उत्तर. इथे इंदिरा पॉइंटला अजून दोन पॉइंट आहे जे की कधी कधी पेपरमध्ये विचारला जातो. एक आहे Pygmalion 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 point Pygmalion point आणि दुसरा आहे पार्सन पार्सन पॉइंट. हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे, कारण की कधी कधी इंदिरा पॉइंट न देता पिग्मेलियन पॉइंट आणि पार्सन पॉइंट हे सुद्धा ऑप्शनमध्ये दिला जातो. आता हा भारत आहे. भारताचा जो क्षेत्रफळ आहे ते आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. आणि भारताने जगाच्या दोन पॉईंट चार दोन टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. किती टक्के व्यापलेलं आहे? दोन पॉईंट चार दोन टक्के क्षेत्र भारताने जगाच्या व्यापलेलं आहे. आता इथे अजून दोन रेषा ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे कर्कवृत्त, जे की भारतामधून गेलेली आहे, भारतामधल्या आठ राज्यातून गेलेली आहे, भारताच्या आठ राज्यातून गेलेली आहे, ते म्हणजे कर्कवृत्त. कर्कवृत्तामध्ये कर्कवृत्ताचे एक विशेषता जी आहे ती की भारतामधून तीन वेळा तीन वेळा जाते. इथे मुख्य भूमी आहे, त्यानंतर इथे बांगलादेशमध्ये जाते आणि नंतर त्रिपुरामधून इथे थोडी गॅप असल्यामुळे ते पुन्हा बाहेर निघते आणि नंतर मिझोराममध्ये पुन्हा भारतात येते आणि त्यामुळेच ते भारतातून तीन वेळा जाते. तर कर्कवृत्त जे आहे भारतातील आठ राज्यातून जाते. ते आठ राज्य कोणते ते पाहून घेऊ. कर्कवृत्त कर्कवृत्त एक म्हणजे गुजरात, गुजरात, दोन राजस्थान, तीन मध्य प्रदेश, चार छत्तीसगड, पाच झारखंड, सहा पश्चिम बंगाल, सात त्रिपुरा आणि आठ मिझोराम. हे जे आठ राज्य आहे ते पश्चिमेकडून पूर्वेकडे मी एका सिक्वेन्समध्ये लिहिलेले आहे, जेणेकरून लक्षात ठेवण्यासाठी त्रास होणार नाही. आणि याची एक ट्रिकसुद्धा मी बनवलेली आहे, जर उपयुक्त वाटली तर त्याला पण लक्षात ठेवा. गरम गरम छत्तीस, झाडपत्री झाडपत्री रामला दे. ग म्हणजे गुजरात, र म्हणजे राजस्थान, म म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीस म्हणजे छत्तीसगड, झा म्हणजे झारखंड, ड म्हणजे झार म्हणजे झाड म्हणजे झारखंड, ड म्हणजे प म्हणजे पत्री, त्रि म्हणजे त्रिपुरा आणि मिझोराम, रामचा राम. गरम छत्तीस झाडपत्री, झाडपत्री रामाला दे. या प्रकारे पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि भारतातून एक रेखावृत्त गेला आहे, ज्याला की भारताचे प्रमाण वेळ म्हणतो आपण, जे साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त आहे, जे आठ म्हणजे आठ नाही पाच राज्यामधून गेलेलं आहे. ते आहे प्रमाणवेळ, ज्याला एक आहे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश, दोन आहे मध्य प्रदेश, तीन आहे छत्तीसगड, छत्तीसगड, चार आहे ओडिशा, ओडिशा, पाच आहे आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश. इथे सुद्धा एक मी ट्रिक बनवलेली आहे जे की उत्तरेकडून दक्षिणेकडे येतात. हे सगळे जे राज्य आहे मी ते एका सिक्वेन्समध्येच लावलेले आहे, जेणेकरून पाठ जरी केले आणि सिक्वेन्स वाईज कोणतं राज्य येतात यावर प्रश्न जरी आला तर ते इझिली टॅकल होऊन जाईल. तर ही आहे उ मा छत्तीस ऑडी आन, उमा छत्तीस ऑडी आन. उ म्हणजे उत्तर प्रदेश, म म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीस म्हणजे छत्तीसगड, ऑडी म्हणजे ओडिशा आणि आन म्हणजे आंध्र प्रदेश. इथे आपला स्थान आणि विस्तार हा टॉपिक कंप्लीट होत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.